मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध गायिका kartiki gaikwad हिच्या गायनाचे बरेच चाहते आहेत. कार्तिकी ही सोशल मीडियावरही खूपच सक्रिय असते. कार्तिकी दोन वर्षांपूर्वी रोनित पिसे सोबत लग्नबंधनात अडकली. आता मात्र कार्तिकीने पती रोनित सोबत एक नवीन सुरुवात केली आहे. रोनित हा इंजिनियर असून त्याचा स्वतःचा बिझनेस आहे आणि नुकतंच त्याने स्वतःचं चौथं ऑफिस विकत घेतलंय आणि या ऑफिसचं नुकतंच उद्घाटन देखील पार पडलंय. याचे काही फोटोज रोनितने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केले. हे फोटो शेअर करत त्याने कॅप्शनमध्ये एक पाऊल पुढे टाकतोय, hashtag Chanakya U N I, hashtag office number four, तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छांसाठी खूप खूप धन्यवाद असं त्याने कॅप्शनमध्ये म्हटलंय. यामुळे रोनित आणि कार्तिकीने त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. रोनितने शेअर केलेल्या फोटोंमध्ये कार्तिकी, कार्तिकीचे वडील कल्याण गायकवाड, कार्तिकीचा भाऊ कौस्तुभ गायकवाड आणि संपूर्ण कुटुंब आणि मित्रपरिवार उपस्थित असल्याचं दिसतंय. या फोटोवर अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. कार्तिकी ही सोशल मीडियावर खूपच ऍक्टिव्ह असून रोनित सोबतचे अनेक फोटो ती सतत चाहत्यांसोबत शेअर करत असते. याशिवाय ती तिच्या गायनाचेही बरेच व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करताना दिसून येत असते. काही दिवसांपूर्वीच कार्तिकीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला होता. यावेळी खासदार आदरणीय श्रीनिवासजी पाटील देखील उपस्थित होते. तर मग तुम्हाला कार्तिकी आणि रोनितची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.
धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैलगंडा उभे राहुनी, सांजळे गोकुळी.
सावळी सावळी सावळ्याची जणू सावली, सासळी गोकुळी सावळी सावळी.